केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर सोलापुरात याचे पडसाद उमटत आहेत. शाह यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ मार्केट यार्डमधील माथाडी कामगारांनी आज संप पुकारला. या संपामुळे बाजार समितीतील सर्व कांदा आणि अन्य शेतमालाचे लिलाव ठप्प झालेत. याचवेळी आंदोलकांनी रास्ता रोको देखील केला. यामुळे सोलापूर हैदराबाद सोलापूर पुणे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. माथाडी कामगारांनी शाह यांच्या वक्तव्याला निषेध करण्यासाठी काम बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण देशासाठी प्रेरणास्थान आहेत, त्यांच्याबद्दल कोणत्याही प्रकारचा अनादर सहन केला जाणार नाही, अशी भूमिका कामगार संघटनांनी घेतली.
करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अमित शाह, अमित शाह.
या संपात माथाडी कामगारांसह महिला वर्गाने देखील मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवल्याचं पाहायला मिळालं. कामगारांच्या या संपामुळे सोलापूर बाजार समितीला मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागणार आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या मालाच्या लिलावासाठी वाट पाहावी लागत आहे, तर व्यापाऱ्यांचे व्यवहार ठप्प झाले आहेत. दुसरीकडे सोलापुरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.
आज जे अमित शहानी गृहमंत्री आहेत, हे स्वतः गृहमंत्री असताना ज्यांना घटनाच माहिती नाही, कशाच्या आधारे त्यांनी गृहमंत्री झालेले आहेत हे ते विसरलेले आहेत. आणि त्यांनी ज्या आंबेडकरांना बोललेलं आहे की हे देव नाही, 7 वेळा सांगतो देव नाही, हे अपशब्द वापरणे खूप चुकीचं केलेलं आहे त्यांनी. आज पुस्तकाच्या पहिल्या पेजवर आज कुठेही गेलं तर आंबेडकरांचा फोटो दिसल्याशिवाय नाही. तुम्ही पाया कुणाच्या पडता, कुणामुळे तुम्ही कुणाची मतं खाता, कुणामुळे तुम्ही राज्य घटना जर तुम्हाला माहिती नाही तर तुम्ही गृहमंत्री कुठले? गृहमंत्र्यांनी हे संविधान विसरलेलं आहे. ही घटना जी आहे आंबेडकरांनी लिहिलेली आहे, हे अख्ख्या वर्ल्डमध्ये नाही, अख्खं वर्ल्ड नाव घेते की सोलापूर किंवा आज भारत देश, पूर्ण देशाची जी घटना आंबेडकरांनी लिहिली त्यांच्या घटनेमुळे हा देश चालतो असं वर्ल्ड सांगतो की अशी राज्यघटना कुठेही नाही.
हे असं हे अमित शहानी जे वक्तव्य केलेलं आहे हे खूप चुकीचं केलेलं आहे आणि अमित शहा जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत राजीनामाची तर मागणी आम्ही केलेलीच आहे. आम्ही राजीनामा तर मागतोच मागतो, कारण ते देश गृहमंत्री पदाच्या लायकीचाच नाही, त्याची लायकी नाही गृहमंत्री पद चालवण्याची. तर मला एवढं म्हणायचं आहे की यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, जाहीर माफी मागायला पाहिजे, पूर्ण देशात जाहीर माफी मागायची आणि राजीनामा द्यायचा. तोपर्यंत आम्ही यांना कदापि माफ करणार नाही. हे भीम सैनिक, हे जय भीम वाले कधीही कदापि माफ करणार नाहीत.